नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. Aditi tatkare यांनी काल सांगितलं आहे की ज्या महिलांचे वडील किंवा पती नाहीत अशा महिलांसाठी वेबसाईटमध्ये विशेष सोय केली जाणार आहे. काय बदल करण्यात आलेला आहे आणि कोणती विशेष कागदपत्रे अपलोड करायची आहेत ते देखील याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तसेच केवायसी मध्ये किती मुदतवाढ झाली हे देखील या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवर तुमच्या मनापासून स्वागत आहे. तर काल Aditi tatkare यांनी सांगितलं की वेबसाईटमध्ये सुधारणा चालू आहेत आणि ज्या महिलांना पती नाहीत किंवा वडील नाहीत यांच्यासाठी नवीन पर्याय जोडला जाणार आहे. याचाच अर्थ असा की ज्या महिलांची केवायसी करताना अडचण येत होती तर त्यांना आता थोडाफार दिलासा मिळणार आहे. पतीचं नाव भरण्याची सक्ती राहणार नाही, मात्र काही आवश्यक कागदपत्रे मात्र तुम्हाला लो अपलोड करावी लागणार आहेत. आता ती कोणती कागदपत्रे आहेत तर तेही सांगेल. आता शासनाने ठरवले आहे की महिलांसाठी स्वतंत्र प्रमाणपत्र प्रणाली आणली जाईल. उदाहरणार्थ वडील किंवा पती जर यांचा मृत्यू झाला असेल तर त्यांचे मृत्यूचे प्रमाणपत्र, वडील नसल्यास संरक्षक व्यक्तीचे नाव देखील देण्यात येणार आहे. आता डिवोर्स जर झाला असेल तर ते प्रमाणपत्र देखील तुम्हाला अपलोड करावं लागेल. हा बदल वेबसाईटमध्ये करण्यात येणार आहे. आता हजारो एकट्या महिलांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. मात्र ही कागदपत्रे तुम्ही व्यवस्थितपणे अपलोड केली तरच याचा लाभ मिळेल. ह्या आधी ई केवायसी करत असताना ओ टी पी मुळे अनेक समस्या येत होत्या. एकतर वेबसाईट चालत नव्हती किंवा उशिरा रात्री लेट केवायसी करायला लागायची आणि वेबसाईटमध्ये हा झालेला बदल आता एकट्या असणाऱ्या महिलांना त्याचा फायदाच होईल. मात्र ते कागदपत्रे ते तुम्हाला अपलोड करावी लागणार आहेत. ई केवायसी करण्याची मुदत जी अठरा नोव्हेंबर पर्यंत होती ती देखील आता वाढवण्यात आलेली आहे. त्यामुळे काहीही काळजी करू नका. ई केवायसी अगदी आरामात तुम्ही करू शकता. आता हा जो बदल केलेला आहे वेबसाईटमध्ये तो कशा पद्धतीने होणार आहे किंवा वेबसाईट नवीन जेव्हा चालू होईल ई केवायसीची प्रक्रिया तेव्हा ह्या महिलांसाठी कोणता बदल त्यांनी तिथे करायला पाहिजे यासाठी विशेष व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा हा जर व्हिडिओ आवडला तर, आणि कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका तुमची केवायसी झाली नाही झाली, किंवा जर तुम्हाला करायची अजूनही केलेली नाहीये त्यांच्यासाठी तर खरंच चांगली बातमी आहे ही. त्यांच्यासाठी हा बदल विशेष बदल करण्यात आलेला आहे, त्यांच्यासाठी सोय करण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यासाठी डिटेल व्हिडिओ येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.